बीड खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्या गडगंज संपत्तीचे अनेक धक्कादायक उदाहरण समोर येत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरामध्ये वाल्मिक कराड याची पत्नी मंजली कराड हिच्या नावाने आणखी एक 2 BHK flat आढळून आला आहे. वाकड परिसरातील मी कासा बेला ह्या परिसरामध्ये हा फ्लॅट आहे. आपण पाहू शकतो की मागील काही दिवसापासून हा जो फ्लॅट आहे हा बंद आहे. मात्र ह्या फ्लॅटची जी मालकी आहे ती वाल्मिक कराड यांची पत्नी मंजली कराड यांच्या नावाने आहे. आज पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरातच पार्क स्ट्रीट आयव्होरी ह्या बिल्डिंगमध्ये एका आलिशान फ्लॅट वाल्मिक कराड यांच्या नावानं आढळून आला होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आजच पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरामध्ये मी कासा बेला ह्या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्या पत्नीच्या नावाने हा दुसरा फ्लॅट आढळून आलेला आहे. त्यामुळे एकूणच वाल्मिक कराड यांच्या गडगंज संपत्तीचे अनेक धक्कादायक उदाहरण पुढे येत आहेत. एवढी माया वाल्मिक कराड यांनी कुठून जमवली किंवा त्यांनी कुणाचे पैसे ही संपत्ती घेण्यासाठी गुंतवले, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. Gopal Motghare, Saam TV news, Pimpri Chinchwad.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.